जयसिंगपूर शहरात खुलेआम मटका आणि मटका मालकांना भागीदार पोलीस. गेल्या काही महिन्यांपेक्षा जास्त कालावधीपासून जयसिंगपूर शहरात तसेच जयसिंगपूर शहराच्या आजूबाजूच्या गावांमध्ये मटका व्यवसाय जोमात सुरू आहे. आता हा व्यवसाय जोमात तसेच खुलेआम सुरू असण्याचे कारण तरी काय? का जयसिंगपूर पोलीस ठाणे सदरचे व्यवसाय बंद करण्यास किंवा कारवाई करण्यास समर्थ नाहीत का? गोपनीय माहितीनुसार जयसिंगपूर शहरात एकूण सात मटका बुकी मालक आहेत आणि प्रत्येक बुकी मालकांची रोजची दोन ते तीन लाखाची उलाढाल म्हणजे महिन्याला तब्बल सहा कोटी तीस लाखाच्या आसपास उलाढाल होत आहे. एकीकडे मनी लॉन्ड्रिंगच्या केसेसमध्ये ईडी कारवाई करत आहे आणि पोलीस प्रशासन एवढ्या मोठ्या मटका बुकींवर जयसिंगपूर पोलीस असो, पोलीस उपअधीक्षक असो, एल सी बी किंवा स्वतः पोलीस अधीक्षक हे सर्वजण मूग गिळून का गप्प बसलेत? यांच्या या भूमिकेवर प्रश्नचिन्हच आहे. आमच्या प्रतिनिधींनी जयसिंगपूर शहरात मटका घेणारा काही एजंट यांचे चित्रीकरण केलं आहे. त्यामध्ये त्यांची बुकी मालकांची देखील नावे सांगितली आहेत. जयसिंगपूर शहरातील मटका एजंट पत्रकारांना दिसत असतील तर पोलीस प्रशासन आपल्या डोळ्यात माती कालवली आहे का, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेतून होत आहे. आता या चित्रीकरणात असणाऱ्या मटका एजंट किंवा बुकी मालकांवर पोलीस कारवाई करणार का, यावर नागरिकांचे लक्ष आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.